नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. PM किसान निधी योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अलीकडेच जमा झाला आहे. त्यामुळे आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा व्हिडिओच्या बरेचसे शेतकरी नमोचा हप्ता नेमका कधी येणार असा प्रश्नसुद्धा विचारतायत. त्याबद्दलची तुम्ही चौकशी ॲग्रोवननी काही केली आहे का, त्याच्याबद्दलचं काही अपडेट आहे का, अशा पद्धतीची चौकशीही आणि एक मागणी ही शेतकऱ्यांकडून केली जाते. त्यामुळेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये नमोच्या 7व्या हप्त्याच्याबद्दलचं काही अपडेट आहे का, नेमकी कृषी विभागाकडून काही हालचाल सुरू आहे का, कारण की PM किसान निधी योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर नमोचा हप्ता हा वितरित केला जातो, कारण की PM किसानचे जे लाभार्थी आहेत तर त्याच शेतकऱ्यांना नमोचा हप्तासुद्धा दिला जातो. तर त्यामुळंच PM किसानचा हप्ता तर मिळाला आहे, नमोचा हप्ता आता शेतकऱ्यांना कधी मिळू शकतो याच्याबद्दलची आत्ता काय हालचाली आहेत, कारण की तारीख अद्याप राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेली नाही आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण कोणत्या तारखेला निश्चितच हा हप्ता जमा होणार आहे याबद्दलचा अपडेट घेणार नाही आहेत. त्यामुळं आपण फक्त हे समजून घेऊया की आत्ता राज्य सरकारच्या पातळीवर नेमकी काय परिस्थिती आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सुरुवातीला हे समजून घेऊ की नमोचा हप्ता हा शेतकऱ्यांना कसा वितरित केला जातो. तर ज्यावेळेस PM किसानचा हप्ता हा वितरित केला जातो त्यानंतर 9 ते 10 दिवसानं कृषी विभागानं जी माहिती दिली आहे त्यानुसार 9 ते 10 दिवसानं केंद्रीय कृषी मंत्रालय कृषी विभागाला याच्याबद्दलची माहिती पाठवतं की तुमच्या राज्यातनं अमुक अमुक लाख इतके शेतकरी हे किंवा लाभार्थी हे या योजनेसाठी पात्र होते, त्यांना PM किसानचा लाभ देण्यात आलेला आहे. कारण की PM किसानचा लाभार्थी जो आहे तोच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभार्थी आहे. त्यामुळे ती गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आणि त्यामुळं नमोचा हप्ता हा PM किसानच्या हप्त्यावरती अवलंबून असतो. आता PM किसानचा हप्ता अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे. नमोचा जो काही 7वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येणारच नाही असंही बोललं जातं आहे, कारण की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये काही अफवा पसरलेल्या आहेत की ही जी काही योजना होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ती आता बंद करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे येणार नाहीत अशाही काही अफवा पसरवल्या जातात. परंतु या संदर्भात ॲग्रोवननं शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न होते त्याच्या संदर्भात कृषी विभागाशी संवाद साधला. त्यावेळेस कृषी विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशी माहिती दिली की नमोचा 7वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देण्यात येणार आहे. त्या संदर्भात कृषी विभागानं जो काही डेटा केंद्र सरकारकडून मिळालेला आहे तो राज्य सरकारला पाठवलेला आहे. अर्थात हा जो काही प्रस्ताव आहे तो अर्थमंत्र्यांकडे जाणार आहे आणि अर्थ विभागाच्या मान्यतेनंतर हा निधी मंजूर केला जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तो निधी वितरित करण्यात येईल. त्यामुळं नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही बंद झालेली नाहीये, अशा अफवांवरती विश्वास ठेवू नका. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती 15,000 रुपये PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतनं देण्याचा वादा हा करण्यात आलेला होता, ग्वाही देण्यात आलेली होती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून. पण आता मात्र एक अपडेट याच्याबद्दलचं आधी आपण घेतलेलं आहे की शेतकऱ्यांना या योजनेच्या अंतर्गत 15,000 रुपये हे देण्यात येणार नाही आहेत. जो काही वार्षिक हप्ता असतो तो 12,000 रुपयेच राहणार आहे, कारण की केंद्र सरकारचे 6 आणि राज्य सरकारचे 6 अशा पद्धतीनं 12,000 रुपये हे वितरित केले जाणार आहेत. त्याचं कारण असं सांगितलं जातं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतनं थेट पैसे देण्याऐवजी आम्ही शेतकऱ्यांसाठी पायाभूत सुविधा उभारण्यासाठी भांडवली गुंतवणुकीला चालना देण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून केला जातोय आणि त्याचाच एक भाग म्हणून कृषी समृद्धी योजना जी राज्य सरकारकडून राबवली जाते, यंदा त्यासाठी 5,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढच्या 5 वर्षांसाठी 25,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचंही कृषी विभागाकडून, कृषी मंत्र्यांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळं या योजनेला हा निधी वळवण्यात येऊन त्यातनं एक प्रकारे शेतीसाठी ही भांडवली गुंतवणूक या योजनेतनं, कृषी समृद्धी योजनेतनं उभारली जाणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांना नमोचा हप्ता जो आहे तो वाढीव मिळेल अशी शक्यता धूसर झालेली आहे. अर्थात आता शेतकऱ्यांचा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मग नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता नेमका कधी येणार आहे? तर बैलपोळ्याचा सण हा आता अवघ्या 10 दिवसांवरती आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सण असतो. या सणाच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2,000 रुपये जमा होतील अशा पद्धतीची शक्यता वर्तवली जाते. अर्थात याबद्दलची अधिकृत जी काही माहिती आहे ती कृषी विभागानं दिलेली नाही आहे. ही फक्त एक शक्यता आहे अशी वर्तवली जाते की बैलपोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवरती 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतात. परंतु याबद्दल जोपर्यंत अधिकृत अपडेट येत नाही तोपर्यंत या सगळ्या शक्यता आणि अंदाजच आहेत असंच म्हणावं लागेल. त्यामुळं शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता मिळणार आहे, त्याबद्दलची प्रक्रिया कृषी विभागाकडून सुरू करण्यात आलेली आहे. परंतु आता त्याबद्दलची तारीख नेमकी कधी येते, अर्थ विभाग या निधीसाठी मंजुरी कधी देत आहे यावरती बऱ्याचशा गोष्टी ह्या अवलंबून असणार आहेत. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी साधारणतः 96 लाख शेतकरी हे पात्र असणार आहेत. यामध्ये 4 लाख शेतकरी हे 6व्या हप्त्याचे, 5व्या हप्त्याचे, त्याच्या आधीच्या हप्त्याचे सुद्धा काही लाभार्थी शेतकरी आहेत त्यांनाही वितरित करण्यात येणार आहे हप्ता. त्यासोबतच 7वा हप्ता जो आहे त्यासाठी PM किसानच्या डेटानुसार 92,81,000 शेतकरी हे राज्यातले पात्र ठरलेले आहेत आणि त्यासाठी साधारणतः 1900 कोटींच्या आसपासचा निधी अर्थ विभागाकडून लवकरच मंजूर होईल अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते आणि त्यानंतरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या निधीचे पैसे उपलब्ध होतील असं बोललं जात आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलचे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.